दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मध्ये आपण बघितलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली? ज्यांनी 30-30 35-35 वर्ष आमदारकी भोगली, 20-20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरले, माझ्यामुळे पक्ष, मी आहे म्हणून भाजप, मी आहे म्हणून बँक, मी आहे म्हणून दूध डेअरी, हे पक्षामुळे नाही, हे माझ्यामुळे, असे आविर्भाव असणारे नेते आज कुठे थप्पीवर जाऊन पडलेत. बरोबर आहे की नाही? तुम्हाला कळतंय मी काय बोलतोय ते? तुम्ही तर 10 वर्षाचेच आहेत. 30-35 वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले, आता कसे हारले काय आपला आत्मपरीक्षणाचा विषय, पण एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी पक्ष बदल, म्हणजे 35 वर्ष सगळं गेलं वाया, काही नाही, तुमची निष्ठा काही नाही पक्षाविषयी. माझ्यावर अन्याय, माझ्यावर अन्याय. मला वाटतं मित्रो, हा पक्ष आहे म्हणून आपण आहोत, पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे. उद्या कोणी असेल, उद्या गिरीष महाजन असेल, असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काही नाही, झिरो आहे. आज मतदारसंघात किती सांगा, काही सांगा, किती काम करा, पण पक्ष हा महत्वाचा असतो मित्र. आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे. आणि म्हणून अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे.